Bodhgaya येथील ब्राह्मणाच्या ताब्यात असलेल्या महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन ॲक्ट तात्काळ रद्द करून महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन हे संपूर्ण बौद्धाच्या हाती देण्यात यावे. या संदर्भात बार्शी शहर व तालुक्यातील सर्व बौद्ध समाज बंधू भगिनीने जो बार्शी शहर बंद पुकारलेला आहे व मोर्चाचे आयोजन केलेले आहे, त्या मोर्चात भटकेमुक्त जाती जमाती संघटना महाराष्ट्र राज्य पद्मश्री लक्ष्मी माने यांच्या आदेशाने सदर मोर्चामध्ये बार्शी शहर व तालुक्यातील सर्व भटकेमुक्तांच्या बंधू आणि भगिनी सहभागी होऊन आम्ही त्या दिवशी जाहीर पाठिंबा देत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमो बुद्धाय, जय भीम. आज दिनांक 5 मार्च 2025 रोजी बार्शी येथे वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे the Buddhist of society, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि समस्त बौद्ध अनुयायी यांच्या माध्यमातून जे बोधगया या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहेत महाविहार मुक्तीच्या निमित्तानं, यासाठी या ठिकाणी बार्शीमधून आम्ही धरणे आंदोलन करणार होतो. परंतु बार्शीमधून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीने 7 मार्च रोजी एक सामाजिक मोर्चाचे आवाहन केलेले आहे. या ठिकाणाहून, भीमनगर या ठिकाणाहून सर्व पक्षांच्या वतीने, समाजबंधूंच्या वतीने, बांधवांच्या वतीने मोठा मोर्चा निघणार आहे आणि या ठिकाणी एकत्रितरित्या जे धरणे धरणार आहोत आणि जो निषेध नोंदवणार आहोत तो सर्वपक्षीय सर्व समाज बांधव यांच्या वतीने असल्याकारणाने आजचा जो आमचा धरणे आंदोलनाचा जो विषय होता तो आज आम्ही स्थगित करत आहोत, थांबवत आहोत. आजचा ज्या माझ्या पक्षातील आणि सर्व समुदायांनी जे आज या ठिकाणी धरणे आंदोलनाला येणार होते त्यांना मी आवाहन करतो की 7 मार्च रोजी आपण या ठिकाणी या मोर्चामध्ये बहुसंख्य संख्येने उपस्थित राहून या मोर्चाची एकता आणि ताकद वाढवावी आणि निषेध नोंदवण्याचे सहकार्य करावे. जय भीम, धन्यवाद.
हा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बार्शी समितीच्या वतीने बोधगया येथील ब्राह्मणाच्या ताब्यात असलेल्या महाबोधी महाविहार 1950 व्यवस्थापनचा ॲक्ट तात्काळ रद्द करावा व महाबोधी विहाराचे व्यवस्थापन हे संपूर्ण बौद्धाच्या हाती देण्यात यावे. बार्शी महाबोधी मुक्ती विहार आंदोलनाच्या वतीने दिनांक 7 मार्च 2025 रोजी जो मोर्चा होणार आहे त्याला आझाद समाज पार्टी व भीम आर्मी बार्शी तालुक्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे व समस्त आंबेडकरी व बौद्ध समाजाला आवाहन करतो की त्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे ही विनंती.